नमस्कार. कधी विचार केलाय की अगदी आपल्या घरामागच्या परसबागेत एक छोटासा व्यवसाय सुरू करून महिन्याला मस्तपैकी कमाई करता येईल? हो, आज आपण बोलणार आहोत गावरान कोंबडी पालनाबद्दल. चला तर एका अभ्यासाच्या आधारावर बघूया की हे गणित नेमकं कसं जुळतं. तर प्रश्न अगदी सरळ आहे, एक छोटंसं पोल्ट्री फार्म दर महिन्याला एकवीस हजारांपेक्षा जास्त उत्पन्न कसं काय मिळवू शकतं? ऐकायला थोडं अशक्य वाटतंय, बरोबर ना? पण थांबा, या विश्लेषणात आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत की हे गणित प्रत्यक्षात कसं जुळून येतं. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, तुमच्या परसबागेतील एक व्यवसाय. बघूया या व्यवसायाचा पाया कसा रचायचा ते. ओके, तर विचार करा, आपण सुरुवात करतोय तीनशे लहान गोंडस गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून. साधारण चार पाच महिने त्यांचं व्यवस्थित संगोपन करायचं आणि मग खरी गंमत सुरू होते. ह्या तीनशेपैकी जवळपास दोनशे कोंबड्या अंडी द्यायला तयार होतात आणि हीच आहे आपल्या व्यवसायाची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी. आता वळूया आपल्या दुसऱ्या भागाकडे, आकडेवारी, अंड्यांचं उत्पादन. इथेच तर खरा खेळ आहे. म्हणजे हा व्यवसाय पैसे कसे कमवतो आणि उत्पन्नाचा सोर्स कसा तयार होतो हे आपण इथे बघणार आहोत. हा आकडा बघा, वीस. कदाचित छोटा वाटेल, पण हीच तर या सगळ्या व्यवसायाच्या यशाची गुरुकिल्ली आहे. एक गावरान कोंबडी एका महिन्यात सरासरी वीस अंडी देते. हा आकडा नीट लक्षात ठेवा, कारण आपलं पुढचं सगळं गणित ह्याच एका आकड्यावर अवलंबून आहे. बरं, आता बघा, आपल्याकडे आहेत दोनशे कोंबड्या आणि प्रत्येक कोंबडी महिन्याला देते वीस अंडी. मग हिशोब काय झाला? दोनशे गुणिले वीस म्हणजे महिन्याला तब्बल चार हजार अंडी. हे झालं आपलं मासिक उत्पादन. आणि या चार हजार अंड्यांमधून पैसे कसे मिळणार? समजा एक अंड फक्त पाच रुपयांना विकलं तरी महिन्याला किती झाले? पूर्ण वीस हजार रुपये. आणि लक्षात घ्या, हे उत्पन्न फक्त आणि फक्त अंड्यांच्या विक्रीतून मिळतंय. महिन्याचं उत्पन्न तर मस्त आहे, पण कोणत्याही व्यवसायाचं खरं चित्र बघायचं असेल ना, तर आपल्याला वर्षाचा विचार करावा लागतो. चला तर मग तिसऱ्या भागात बघूया वार्षिक उत्पन्नाचं गणित. एका महिन्याला चार हजार अंडी म्हणजे वर्षाला किती झाली? बरोबर, अठ्ठेचाळीस हजार अंडी. हा आकडा खूप मोठा आहे आणि यातूनच कसा मोठा फायदा होतो ते पुढे कळेलच. मग या अठ्ठेचाळीस हजार अंड्यांची किंमत किती होईल? एका अंड्याला पाच रुपये पकडले तर वर्षाचं उत्पन्न थेट पोचतं दोन लाख चाळीस हजार रुपयांवर. हा आहे या व्यवसायाचा मुख्य आणि सगळ्यात स्थिर उत्पन्नाचा सोर्स. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. अंड्यांव्यतिरिक्त अजून एक मोठा उत्पन्नाचा सोर्स आहे. चला चौथ्या भागात बघूया अंतिम मिळकत. हा एक प्रकारचा बोनसच आहे जो उत्पादन चक्राच्या शेवटी मिळतो. होतं काय की साधारण दीड वर्षानंतर कोंबड्यांची अंडी देण्याची क्षमता कमी होते. मग काय करायचं? तर तेव्हा आपल्याला एक मोठा बोनस मिळतो. सुरुवातीला ज्या तीनशे कोंबड्या आपण घेतल्या होत्या त्या सगळ्या चिकनसाठी विकता येतात आणि यातून एकदम मोठी रक्कम हातात येते.
मग या तीनशे कोंबड्या विकून किती पैसे मिळतील? एका कोंबडीचे साधारण दीडशे रुपये जरी धरले तरी आपल्याला मिळतात तब्बल पंचेचाळीस हजार रुपये. आहे की नाही मेहनतीचा गोड बोनस? आता इथे बघा, आपल्याला उत्पन्नाचं पूर्ण चित्र दिसतंय. एकीकडे आहे दोन लाख चाळीस हजारांचं नियमित वार्षिक उत्पन्न, जे अंड्यांच्या विक्रीतून आलं, आणि दुसरीकडे आहे पंचेचाळीस हजारांचा तो एक रकमी बोनस, जो कोंबड्या विकून मिळाला. हे दोन्ही मिळून एक भक्कम आर्थिक पाया तयार होतो. चला, आता त्या क्षणाकडे येऊया ज्याची आपण सगळी वाट बघत होतो. सगळे आकडे एकत्र करून निव्वळ नफा किती झाला ते काढूया. आपला पाचवा भाग, नफा आणि व्यापक चित्र. ठीक आहे, तर एकूण कमाई किती झाली? अंड्यांचे दोन लाख चाळीस हजार अधिक कोंबड्या विकून आलेले पंचेचाळीस हजार, म्हणजे एकूण झाले दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. आता यातून खर्च वजा करायला हवा, बरोबर? तर पिल्लांची खरेदी, त्यांचं खाद्य आणि बाकीचे छोटे मोठे खर्च धरून अंदाजे तीस हजार रुपये लागतील. आणि हा खर्च वजा केल्यावर हातात काय उरतं? निव्वळ नफा तब्बल दोन लाख पंचावन्न हजार रुपये. हे आहे दीड वर्षाच्या चक्रातलं आपलं उत्पन्न. यावरून या व्यवसायात किती प्रचंड फायदा होऊ शकतो याचा अंदाज येतो. आता या एकूण नफ्याला आपण महिन्याच्या सरासरी उत्पन्नात बदलूया. दोन लाख पंचावन्न हजार रुपयांना बारा महिन्यांनी भागलं की आपल्याला मिळतो तोच आकडा ज्याने आपण सुरुवात केली होती, एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये. हे आहे आपलं सरासरी मासिक उत्पन्न. म्हणजे सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? मूळ अभ्यासात असं म्हटलंय की हे उत्पन्न जास्त कष्ट न करता आरामात मिळू शकतं. याचाच अर्थ हा व्यवसाय फक्त फायदेशीर नाहीये, तर तो कोणीही सहज सुरू करू शकतो. आणि म्हणूनच हे मॉडेल इतकं आकर्षक वाटतं. आणि हो, जर कोणाला एखाद्या संस्थेमार्फत ग्रामीण विकासात हातभार लावायचा असेल तर ही एक सुवर्ण संधी आहे. सी एस आर निधीच्या माध्यमातून अशा उपक्रमांना नक्कीच मदत करता येईल. अधिक माहितीसाठी माने AgroSoldier Foundation शी संपर्क साधू शकता. त्यांची माहिती इथे दिली आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न जो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. हे इतकं सोपं आणि सरळ मॉडेल खरंच आपल्या ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासाची आणि समृद्धीची चावी ठरू शकतं का? यावर नक्की विचार करा, कारण कदाचित यातूनच बदलाची एक नवी दिशा सापडू शकेल.